पाकिस्तानच्या इस्लामाबादमध्ये अटक करण्यात आलेला मुंबईतला व्यक्ती I S I S साठी काम करत असल्याचा संशय आहे. विशेष म्हणजे नबी बारा वर्षांपासून बेपत्ता आहे. नबी हा मुंबईतल्या जोगेश्वरीचा रहिवासी आहे. अधिक माहिती घेऊया, गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काय अधिक तपशील या संदर्भात?
अश्विन, शेख नबी हे नाव इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज जे आहेत, महाराष्ट्र एटीएस म्हणा किंवा सेंट्रल एजन्सीज यांच्या रडारवर दहा वर्षाहून जास्त बसणं आहे. कारण याच्याबद्दल माहिती आधीपासनं एटीएस आणि इतर एजन्सीज जे आहेत आपले भारताचे त्यांच्याकडे होत्या. कारण दोन हजार सहा मध्ये अबू जुंदाल जो जबीउद्दीन अन्सारी ज्याला आपण अटक केली आहे, ज्याने सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये पाकिस्तानची मदत केली होती कंट्रोलमध्ये जाऊन, त्याच्यासोबतच हा दोन हजार सहा मध्ये फरार झाला होता. या लोकांना या लोकांची ओळख हैदराबादमध्ये सात वर्षांपूर्वी एक ख्वाजा म्हणून एक व्यक्ती जो I S I साठी काम करायचा, जो एजंटला रोप करायचा, त्याला त्याच्याकडनं मिळाली होती. आणि एकूण सात लोक होते जी दोन हजार सहा मध्ये इथनं फरार होते, जे सिमी त्यांची लिंक होती, ज्यामध्ये शेख नबी, जबीउद्दीन अन्सारी ज्याला आपण अबू जुंदाल म्हणून ओळखतो आता, ज्याला भारतात आणले अटक करून, त्याचबरोबर फैयाज कागदी ज्याची मृत्यू झाली असं म्हणतात, बडा इम्रान, छोटा इम्रान आणि राहिल शेख, अशी एक सात नावं होती जे लोक दोन हजार सहा पासून I S I साठी काम करायची सिम्मी त्यांची लिंक होती. आणि यांनी I S I एसच्या एजंट म्हणून भारतामध्ये जे काश्मीरमध्ये म्हणा किंवा इतर राज्यांमध्ये म्हणा जे अतिरेकी हल्ले झाले किंवा त्यांना जे I S I S ला काम करून घ्यायचं होतं यांच्याकडून ते करून घेत होते. आणि आता कुलभूषण जाधवची जी जी केस I C G मध्ये आपण जिंकलोय किंवा त्याबद्दल जे आपण पाकिस्तानमध्ये जे जजमेंट गेलेलं आहे त्यामध्ये लोकांची दिशाभूल करण्यासाठी असं एक नवीन नाव समोर आणलेलं आहे.
बर,
हा I S I साठी काम करायचा बांगलादेशमधून पाकिस्तानला दोन हजार सहा मध्ये गेला होता. आता याचा काही उपयोग नाही आणि लोकांची दिशाभूल करणं किंवा भारतावर काही एक नवीन आरोप लावण्यासाठी अशा प्रकारे ह्याचा वापर करण्यात येतोय, अशा प्रकारची माहिती आता एजन्सीकडनं मिळत आहे. पण हा हे नाव आधीपासून रडारमध्ये होतं आणि हा I S I एसचा एजंट होता हे आधीपासून एजन्सीजच्या समोर स्पष्ट झालं होतं.
ठीक ठीक आहे, बर गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.